जय हिंद मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे घातांक. मागच्या 2004 पासून 2025 पर्यंत जे जे अवघड प्रश्न आहेत घातांकावर ते मी जसं जसं विद्यार्थी कमेंट करतात त्यानुसार मी सोडवत जातो. तुम्ही कमेंट करा किंवा मला व्हॉट्सअपला शेअर करा, सर हे गणित सोडवा किंवा हा प्रश्न मला भेडसावतो किंवा ह्याला मी 2 वेळा 3 वेळा सोडवलं तरी मला जमत नाहीये किंवा जमलं तरी वेळ खातो, असे प्रश्न मला टाकत जावा, मी तुम्हाला सोडवत जाईल. चला आपल्या टॉपिकवर चालू करू. बघा काय म्हणतंय, वर्गमुळात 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 625. असे प्रश्न सोडवताना तुम्हाला एक 2-3 गोष्टी माहित पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यांचे घात पाठ पाहिजे तुम्हाला, 1 पासून 9 पर्यंतचे. ठीक आहे, कमीत कमी सगळ्यांचे 6-6 घात तरी पाठ पाहिजे. 2चा 6वा घात, 3चा 6वा घात, 4चा 6वा घात, म्हणजे 2चा पहिला 2, 2चा दुसरा 4, 2चा तिसरा 8, 2चा चौथा 16, 2चा पाचवा 32, 2चा सहावा 64. अशा प्रकारे सगळ्यांचे घात पाहिजे. 3चा दुसरा 9, 3चा तिसरा 27, 3चा चौथा 81, 3चा पाचवा 243. असे म्हणजे तुम्हाला सगळे घात पाठ पाहिजे. जर हे पाठ असेल तर असे प्रश्न तुम्हाला की कळून जाईल की हा याच्यामध्ये मला काय करायचंय नेमकं. प्रश्न आला म्हणजे त्याचा बेस म्हणतो की नाही, बॅकबोन ऑफ मॅथ्स ही क्लिअर पाहिजे. 2 सेकंदासाठी आपला नियम आहे की मी ज्या वेळेस सोडवतो तुम्ही पण याला पॉज करा, एक 5-10 सेकंदासाठी प्रयत्न करा, हा प्रश्न येतो का मला, येतो तर मी किती वेळात सोडवतो. बघा एकक स्थानी काय 5 आहे, ही संख्या वर्गमुळात आहे. याचे 2 प्रकार आहेत, मी तुम्हाला सांगतो, स्टेप 1 आणि स्टेप 2. मी दोन्ही मेथड सोडवून देतो, तुम्ही बघायचं तुम्हाला कुठली मेथड आवडते. कळालं? बघा 5 वर्गमुळात 625 हा म्हणजे पहिला या प्रश्नाला प्रश्न विचारायचा. तुम्ही काय विचारायचं, वर्गमुळात 625 म्हणजे हा कोणाचा म्हणजे वर्ग आहे, 625 कोणाचा तरी वर्ग आहे, मग याचा वर्गमूळ काय? मग ही जी पहिली मेथड आहे ही मी अशीच लिहून घेतो. मग याचा आपण विचार करूया, वर्गमुळात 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 सगळ्यात लहान वर्गमूळ घ्यायचा, हा सगळ्यात लहान आहे. मग हा कोणाचा वर्ग आहे, 25चा वर्ग आहे. मग हा वर्गमूळ निघाला तर याच्यामध्ये आला दुसऱ्यामध्ये, मग हा पण कोणाचा आहे, 25 कोणाचा वर्ग आहे, 5चा वर्ग आहे, म्हणजे 25चा वर्गमूळ 5, म्हणजे 5चा वर्ग 25. मग हा निघाला. आता दुसरी स्टेप काय येईल, वर्गमुळात 5. पण ऑप्शन मध्ये बघितलं तर हे उत्तर नाहीये. मग काय असेल, कोणतीही संख्या जर वर्गमुळात असेल, कोणतीही संख्या जर वर्गमुळात असेल आणि त्याचा वर्गमूळ काढायचा असेल तर त्याच्या डोक्यावर 1/2 घात येतो, लक्षात ठेवा. म्हणून याचं उत्तर काय झालं? 5चा घात 1/2. किती आलं? मग दुसऱ्या प्रकारे बघा, हा दुसरा प्रकार बघा, मी सांगतो तुम्हाला काय करायचं. 625 आहे, वर्गमुळात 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 किती वेळा हो? एक वर्गमूळ, हा एक, हा दोन, हा तीन, तीन वर्गमूळ आहेत, म्हणजे 625 त्याचा 1/2 वर्गमूळ निघाला की काय येतो? 1/2 येतो डोक्यावर, गुणिले परत 1/2, परत 1/2, तीन वेळा आहे. घाताचा घात असेल तर काय करतो आपण? गुणाकार करतो. घाताचा घात, घातांकाचा नियम माहित पाहिजे तुम्हाला. घाताचा घात असेल तर घातांकाचा गुणाकार करतो. मग काय झालं? 625 आणि हे कुठं भाग जाते का? जात नाही, म्हणजे अंशा अंशाचा गुणाकार 1 आला, छेदा छेदांचा गुणाकार 8 आला. मग हे ऑप्शन मध्ये तर उत्तर नाहीये, मग काय करायचं? मग हे 625 जो आहे कोणाचा तरी घात आहे, कोणाचा घात आहे? म्हणून तुम्हाला जे मी म्हणलं निदान 6-7 पर्यंत तरी घात रूप पाठ पाहिजे. 5चा पहिला घात 5, 5चा दुसरा घात 25, 5चा तिसरा घात 125, 5चा चौथा घात 625. हे 5चा चौथा म्हणजे काय? 5चा 4 वेळा गुणाकार, लक्षात ठेवा. म्हणून याला 5, 5चा तिसरा म्हणजे काय? 5चा 3 वेळा गुणाकार, मगच 5चा तिसरा, 5चा चौथा 625. म्हणून याला आपण या रूपात मांडूया, घात रूपात 5चा चौथा त्याचा 1/8. बघा घाताचा घात म्हणजे गुणाकार करायचं, मग करा गुणाकार, 5चा चौथा गुणिले 1/8, याचा पण एक छेद असतो, 4 म्हणजे 1, 4 छेद 1 आहे, 4 1 4, 4 2 8, म्हणजे 5चा वर्ग. म्हणजे काय आलं? वर्ग आलं का? आपण गडबडीत काय करतो, 5चा वर्ग असं लिहून टाकतो, आयला नंतर बघतो ऑप्शन मध्ये तर उत्तरच नाहीये. म्हणून लक्षात ठेवा, असे प्रश्न लिहिताना गडबड करायचं नाही अजिबात, आपण लगेच जातो. म्हणजे एक छेद, हे 1/4 असे आहे का? नाहीये, हे 4/1 आहे. मग काय केलं, 4 1 4, 4 2 8, मग 5 वर काय 1, छेदस्थानी 2, म्हणजे 4 2 8, म्हणजे 5चा 1/2 म्हणजे काय, ती संख्या वर्गमुळात. आणि जर ऑप्शन ए नसेल तर हे उत्तर असेल, हे नसेल तर हे उत्तर असेल. म्हणून लक्षात ठेवा, गडबड अजिबात करायचं नाही. असं 5चा वर्ग आपण लिहून टाकतो गडबडीत आणि उत्तर 25 ठोकतो किंवा 5चा वर्ग लिहून टाकतो, पण उत्तर चुकलेला असेल. ठीक आहे, तसंच दुसरा प्रश्न बघा, दुसरा प्रश्न काय म्हणतात, 625 गुणिले 81 बरोबर एक्सचा चौथा, म्हणजे याच्या बरोबर हे आहे याचं मिनिंग. भरपूर मुलांना हे कळत नाहीये की काय करायचं नेमकं माहीतच नाहीये. काही नाही, काही टेन्शन नाही. ही बाजू बरोबर LHS RHS बघितलं असेल तुम्ही, डावी बाजू बरोबर उजवी बाजू. मग याचं उत्तर केलं तर हा येतो, पण याचं उत्तर काढून या एक्स ची किंमत काढायची. कोणाचा चौथा घात आहे हा, कोणाचा चौथा घात आहे, या प्रश्नालाच प्रश्न विचारायचं म्हटलं मी तुम्हाला थोडक्यात. हा कोणाचा चौथा घात आहे बघूया. 625 म्हणजे हे पण कोणाचा तरी घात आहे, हे पण कोणाचा तरी घात आहे. हे चौथा आहे म्हणल्यावर हे पण कोणाचा तरी चौथा आहे. बघूया हा कोणाचा चौथा आहे, म्हणून घात रूप पाठ पाहिजे. हा 5चा चौथा आहे. आताच आपण केलं होतं 5चा चौथा केलं होतं नाही तर 625 ला गुणिले हा कोणाचा चौथा आहे, 3चा चौथा आहे का? 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 27 त्रिक 81 बरोबर एक्स चा चौथा. मग इथं एक नियम येतो बघा, इथं काय नियम आहे, ए गुणिले बी त्याचा घात चौथा, किंवा ए बी चा एम किंवा ए बी चा ए, हे पण तुम्ही ऐकलं असेल. इथं आपण डी करूया. ए बी चा घात डी म्हणजे काय हो, ए चा पण घात डी आणि बी चा पण घात डी. जर काय हे घात समान आहे, काय आहे घात समान असेल तर पायांचा गुणाकार करतात बघा. घात समान आहे, घात समान आहे की नाही, डी डी, मग पायांचं काय केलं इथं गुणाकार केलं. तसं इथं बघा घात समान आहे म्हणून हा नियम इथं लागू होतो. घात समान असेल तर पायांचा गुणाकार केलं आणि घात एकच वेळा लिहिलं, ठीक आहे, बरोबर एक्स चा चौथा बरोबर एक्स चा चौथा. मग काय झालं, 5 त्रिक 15 चा चौथा एक्स चा चौथा म्हणजे काय हो, 5 बरोबर घास. 5 घास म्हणजे काय माहित असेल, जे मुलं माझ्याकडे शिकतायत मागून किंवा माझ्याकडे शिकलेले आहेत किंवा ज्या मुलांना बेस क्लिअर आहे, घातांकाचे सर्व नियम पाठ आहेत, त्या मुलाला 5 घास माहित आहे. 5 बरोबर घास, 5 बरोबर घास म्हणजे 5 बरोबर घास, पाया समान तर घात समान, म्हणून घात समान असेल तर पाया समान आहे, म्हणून एक्स ची किंमत किती आली 15. कोणाचा चौथा घात आहे, 15चा चौथा घात आहे. तसंच दुसरा बघा, हा पण प्रश्न, हे सगळे मागव पोलीस भरतीला विचारलेले प्रश्न आहेत. आणि जे प्रश्न तुम्हाला भेडसावतात किंवा जे प्रश्न तुम्ही स्किप करून पुढे जाता, अजिबात स्किप करायचे नाही. विदिन सेकंदामध्ये प्रश्न आहे. मी तुम्हाला बेसिक कन्सेप्ट नुसार शिकवतोय, बेसिक कन्सेप्ट क्लिअर करा, ठीक आहे. कुठल्याही आमिषाला बळी न पडता, कोणाच्याही याच्यामध्ये अनुकरण किंवा कोणाचंही किंवा तुम्ही एखाद्याचं सांगता असं तसं तसं असं नाही, नाही भाई, आप अपना कंसेप्ट क्लियर करो और पढ़ाई करो, नोकरी लगो, निकल जाओ. कोण काय म्हणते, कुठं काय करते, छोड़ो ना यार, क्या करना है? हमें चाहिए नौकरी भाई, नौकरी चाहिए तो क्या मेहनत करो, पसीना बहाओ, दिन रात एक करो. ठीक आहे. आता काही मुलं म्हणतात भरती पुढे गेली. अरे भरती पुढे गेली किंवा मागं आली किंवा डिक्लेअर झाली, तुला काय करायचं आहे? तू स्वतःला एक प्रश्न विचार की माझा अभ्यास झालाय का, मी तयार आहे का? आज जर परीक्षा झाली पोलीस भरतीची, मी तयार आहे का? नाही. का? माझा अभ्यास झाला नाही. म्हणून बाळांनो अभ्यास करा. ठीक आहे, चला बघा वर्गमुळात, वर्गमूळ म्हणजे तुम्ही एवढं दचकून जायचं नाही किंवा टेन्शन घ्यायचं नाही. वर्गमुळात म्हणजे काय, कंस आहे समजा, कंसामध्ये आपण बोडमास सोडवतो, बोडमासच्या क्रिया, एक बोडमास आहे, एक व्ही बोडमास आहे, एक पेडमास आहे. ठीक आहे, तर हे सगळ्या गोष्टी आले पाहिजे तुम्हाला. ठीक आहे, मग सगळ्यात पहिले आपण काय करतो, भागाकार सोडवतो. मग वर्गमुळात ए चा सातवा गुणिले या दोघांचा बघा काय करू, ए चा पाचवा भागिले पाया समान. इथं बघा हा नियम लागू होतो, कुठला नियम, ए चा एम भागिले ए चा एन. पाया समान असेल तर घातांकाची वजाबाकी होते, एम वजा एन, हा नियम आहे घातांकाचा. ए चा एम भागिले ए चा एन बरोबर ए चा एम वजा एन, म्हणून ए चा पाचवा वजा 14 का, पाया समान आहे, एकदा घेतलं घातांकाची वजाबाकी, परत वर्गमुळात ए चा सातवा, मग 5 मधून 14 जात नाहीये, 14 मधून 5 काढा, 14 मधून 5 काढल्यावर किती 9 उरले आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा. परत एक नियम बघा, ए चा एम गुणिले ए चा एन बरोबर ए चा एम अधिक एन, हा पण घातांकाचा नियम आहे. पाया समान आणि गुणाकार असेल तर घातांकाची बेरीज होते, पाया समान गुणाकार असेल तर घातांकाची बेरीज होते. करा घातांकाची बेरीज, ए चा सातवा पाया समान आहे म्हणून एकदा घेतलं, अधिक बेरीज करतोय, घातांकाची बेरीज केली, मग 7 अधिक वजा 9 का, हे वजा 9 याचा चिन्ह आहे पण यांची बेरीज करायची म्हणून बेरीज केलं, मग काय आलं हो, 7 अधिक हा चिन्ह अधिक आहे आणि मध्ये वजा आहे, अधिक वजा वजा होतो, 7 वजा 9 म्हणजे 7 मधून 9 जात नाहीये, म्हणून मोठ्या संख्येतून लहान संख्या काढू, 2 उरले, 9 मधून 7 गेले 2 उरले, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, लक्षात ठेवा.
पण ऑप्शन मध्ये हे पण उत्तर नाहीये, मग काय करायचं? हा मी इथं पहिल्या गणितामध्ये म्हणलं होतं कोणत्याही संख्येचा जर वर्गमूळ असेल, तो वर्गमूळ काढायचा असेल तर त्या संख्येच्या डोक्यावर 1/2 त्याचा घात किती होतो? मग हे वर्गमूळ काढू आपण. ए चा वजा 2 आहे तसंच, मग याचा हा जर करणी चिन्ह किंवा हा वर्गमूळाचा चिन्ह निघाला तर डोक्यावर काय येईल? 1/2, लक्षात ठेवा. ठीक आहे, इथंच मुलं चुकतात. मग घाताचा घात म्हणजे गुणाकार, घाताचा घात म्हणजे गुणाकार. मग ए चा वजा 2 गुणिले 1/2, मग या 2 ला हे 2 गेलं, मग इथं पाया ए आणि हे वजा 1, याला असं पण लिहू शकता. याचा छेद किती आहे? 1 आहे. मग जर हा चिन्ह काढायचा असेल किंवा ऑप्शन मध्ये उत्तर हे नसेल तर काय असेल? 1/ए असेल. याचा घात किती आहे? 1 आहे. हे वजा चिन्ह छेदस्थानी आल्यावर बदलतो, काय होतो? अधिक 1 होतो. पण आपण कधीही ए चा पहिला लिहित नाही. कोणत्याही, बघा एक्स आहे, याचा घात किती आहे? 1 आहे, पण लिहितो का? लिहित नाही. कोणत्याही संख्येला 1 म्हणजे घात असतोच. आता हे 15, 15चा घात किती आहे हो? काही बोला म्हणतो सर याला घातच नाहीये. अरे गाढवानो घात आहे, अरे बाळानो घात आहे, याचा घात 1 आहे, पण तो धनपूर्णांक आहे म्हणून लिहित नाही. आणि जर तो वजा असला असता लिहिलं असतं, पण यालाच चेंज कसं होतो? 15 1 का? याचा छेद 1 आहे, हा 1 वर गेला, हा 15 खाली आला, म्हणून याचा चिन्ह चेंज झाला. म्हणून ए चा वजा 1 बरोबर 1 छेद ए, म्हणून आपण याचा घात लिहित नाही. असेच घातांकावरील जे अवघड प्रश्न आहेत तुम्ही पाठवत चला. आता पण हे पण काही मुलांनी डाऊट्स पाठवले होते, मी तुम्हाला सॉल्व्ह करतोय आणि मी सिरीज चालू केले, याचा अर्थ की मी तुम्हाला सोडवत देत जाणार. तुम्ही बघायचं, नोट करा वहीमध्ये आणि पुढे चला. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.